नमस्कार मित्रांनो, M P S C factory या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख अभयारण्य याची माहिती घेणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, राधानगरी अभयारण्य. राधानगरी अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील आहे. हे अभयारण्य पश्चिम घाटामध्ये सह्याद्री पर्वतरांगेच्या दक्षिण टोकाला आहे. राधानगरी अभयारण्य रानगव्यासाठी प्रसिद्ध आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले अभयारण्य आहे. या अभयारण्यात एकूण पस्तीस प्रकारच्या वन्य प्राण्यांची व दोनशे पस्तीस प्रकारच्या पक्षी प्रजातीची नोंद झाली आहे. नंबर दोन, कर्नाळा अभयारण्य. कर्नाळा अभयारण्य पनवेल शहराजवळ कर्नाळा किल्ला आसपासचा भूभाग पक्ष्याच्या विविधतेसाठी प्रसिद्ध आहे. हा परिसर कर्नाळा अभयारण्य म्हणून ओळखला जातो. हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. कर्नाळा येथे निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष असून येथे दीडशे जातीचे पक्षी आढळतात. नंबर तीन, नागझिरा अभयारण्य. तलावाचे जिल्हे म्हणून प्रसिद्ध असलेला भंडारा जिल्हा आणि गोंदिया जिल्हा यांच्या मधोमध असलेला नागझिरा अभयारण्य एकशे बावन्न पॉईंट एक्क्याऐंशी चौरस किमी क्षेत्रावर पसरलेला आहे. या अभयारण्याची विशेषता म्हणजे यात विद्युत पुरवठा अजिबात नाही. हे जंगल नैसर्गिकच राखले गेलेले आहे. यात सुमारे दोनशेच्या जवळपास पक्ष्याची नोंद करण्यात आली आहे. नंबर चार, देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य. हे अभयारण्य अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील आहे. हे आकारमानाने अतिशय लहान दोन पॉईंट पाच चौरस किमी असून खास काळवीट ह हरणांच्या संरक्षणासाठी घोषित केलेले आहे. नंबर पाच, तानसा. तानसा अभयारण्य हे मुंबई आणि ज जवळच्या इतर शहरांना पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा जलाशयाच्या क्षेत्रातील अभयारण्य आहे. येथे प्राण्यांच्या चोपन्न तर पक्ष्यांच्या दोनशे प्रजाती आढळतात. घनदाट अरण्याने समृद्ध तानसा अभयारण्य मुंबई, ठाणे व नजीकच्या भागातून पर्यटक व निसर्गप्रेमी आवर्जून भेट देतात. नंबर सहा, बोर. बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा जिल्हा मुख्यालयापासून चाळीस किमी आणि नागपूरपासून पासष्ट किमी अंतरावर आहे. जंगली प्राणी वाघ, कोल्हे, कुत्रे, अस्वल दिसतात. मोर मुबलक प्रमाणात आहेत. हे ठिकाण पाहण्यायोग्य आहे. नंबर सात, नरनाळा अभयारण्य. हे अकोला जिल्ह्यातील नरनाळा किल्ला परिसरातील सुमारे बारा चौरस किमी क्षेत्रावर छोटेसे अभयारण्य आहे. याच्या जवळचा मेळघाट अभयारण्यही भाग आहे. अभयारण्यात पट्टेदार वाघ, सांबर, बिबट्या आढळतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.